मैत्रिणींनो, आज मी तुमच्याशी काही मोठं बोलणार नाही. आज मी तुमच्याशी मनातलं बोलणार आहे. आपण सकाळपासून रात्रीपर्यंत धावतो. घर, मुलं, नवरा, सासर, जबाबदाऱ्या. पण कधी स्वतःला विचारतो का, मी आज कशी आहे? दोन हजार सव्वीस आलंय, नवीन वर्ष, नवीन अपेक्षा. पण दरवेळी फक्त घरासाठीच ठराव करतो. आज मी सांगणार आहे पाच असे नियम जे तुम्ही घरासाठी नाही, स्वतःसाठी पाळले तर तुमचं आयुष्य हळूहळू पण नक्की बदलेल. नियम क्रमांक एक, स्वतःला कायम शेवटी ठेवणे बंद करा. मैत्रिणींनो, आपण लहानपणापासून शिकलेलो असतो, आधी इतर मग आपण. पण सत्य सांगू, आपण इतकं देत देत रिकामे होत जातो. आज स्वतःला विचारा, मी शेवटचा कधी स्वतःसाठी काही केलं? माझ्या थकव्याकडे कोणी पाहिलं का? दोन हजार सव्वीसमध्ये ठरवा, रोज किमान तीस मिनिटं स्वतःसाठी. त्यावेळेचं त्यावेळेत कोणाचं काम नाही, मोबाईल नाही, अपेक्षा नाही. त्यावेळेत फक्त स्वतःशी बसा, कारण तुम्ही ठीक असाल तरच घर ठीक असतं. नियम क्रमांक दोन, मी काय करते याचं उत्तर स्वतःला बदलून द्या. कोणी विचारले, तू काय करतेस, आपण सहज म्हणतो, काही नाही, घरच सांभाळते, घरच बघते. मैत्रिणींनो, ही ओळख आपण स्वतःला कमी करणारी आहे. घर चालवणं म्हणजे व्यवस्थापन, आर्थिक नियोजन, मुलांचे संस्कार आणि नात्यांची काळजी. हे सगळं काम नाही का? दोन हजार सव्वीसमध्ये स्वतःला सांगायला शिका, मी घर चालवते आणि ते अभिमानाचं आहे. स्वतःची किंमत तुम्ही ठरवली तरच जग ती ओळख मान्य करेल. स्वतःची किंमत स्वतःच कमी करून घेऊ नका मैत्रिणींनो. नियम क्रमांक तीन, गप्प राहून सगळं सहन करणं बंद करा. आपण म्हणतो चालायचंच, माझ्यामुळे वाद नको. पण हळूहळू मनात साठलेली वेदना आजार बनते, चिडचिड बनते. दोन हजार सव्वीसमध्ये ठरवा, दुखलं तर बोलायचं, थकलो तर सांगायचं, नको असेल तर नकार द्यायचा. हे भांडण नाही, ही स्वतःची ओळख आहे. नियम क्रमांक चार, रोज एक छोटी सवय फक्त स्वतःसाठी. मैत्रिणींनो, मोठे बदल लगेच होत नाहीत, पण सवयी आयुष्य घडवतात. दररोज एक छोटी सवय ठेवा. सकाळी पाच मिनिटं शांत बसणं, एक प्रेरणादायी वाक्य वाचणं, थोडं चालणं किंवा देवाशी दोन शब्द बोलणं. दोन हजार सव्वीस संपेपर्यंत तुम्हीच म्हणाल, मी बदलले आहे. नियम क्रमांक पाच, स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. आपण इतरांवर खूप विश्वास ठेवतो, पण स्वतःवर नाही. मैत्रिणींनो, तुम्ही खूप मजबूत आहात, फक्त तुम्हाला ते स्वतःला कळत नाही. दोन हजार सव्वीसमध्ये स्वतःला रोज सांगा, मी पुरेशी आहे, मी शिकू शकते, मी बदल करू शकते. विश्वास ठेवा. स्वतःवर ठेवलेला विश्वास सगळ्यात मोठी शक्ती असते. मैत्रिणींनो, दोन हजार सव्वीसमध्ये आयुष्य बदलण्यासाठी काही मोठं करायची गरज नाही, फक्त स्वतःकडे पाहण्याची दृष्टी बदला. हे पाच नियम पाळा, हळूहळू तुमचं मन बदलेल, मग तुमचं आयुष्यही बदलेल. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाशी जुळला तर लाईक नक्की करा आणि तुमच्यासारख्या प्रत्येक गुणी गृहिणीसाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
आज सकाळी उठल्यावर तुम्ही आरशात पाहिलं का स्वतःला? आणि पाहिलं असेल तर ओळखलत का स्वतःला? कधी एक वेळ होती जेव्हा तुम्हालाही स्वप्न होती, हसायला वेळ होता. पण आज आज आपण म्हणतो वेळच नाही ग, दोन हजार सव्वीस आलाय. पण जर आपण बदललो नाही तर फक्त कॅलेंडर बदलेल, आयुष्य नाही. तर आज मी सांगणार आहे जे पाच सत्य जे मान्य केले तर तुमचं आयुष्य आतून बदलायला सुरुवात होईल. मैत्रिणींनो, आपण स्वतःला नेहमी मजबूत ठेवतो, मी सगळं सांभाळते. पण खरं सांगू, आपण मजबूत नाही, आपण थकलेलो मजबूत आहे. थकलेली बाई हसते, काम करते, पण आतून रडते. दोन हजार सव्वीसमध्ये एक गोष्ट स्वीकारा, थकवा मान्य करणं म्हणजे कमजोरी नाही, मदत मागणं म्हणजे अपयश नाही. आजकाल स्वतःला विचारा, मला काय हवंय? हे उत्तर मिळालं तर अर्धी लढाई जिंकली. घर चालवताना आपण सगळ्यांच्या गरजा ओळखतो, पण स्वतःची आपण स्वतःला इतके मागे ठेवतो, एक दिवस स्वतःची ओळखच पुसली जाते. दोन हजार सव्वीसमध्ये ठरवा, मी घराचा भाग आहे, पण मी घर नाही. माझं अस्तित्व वेगळं आहे, माझं मन वेगळं आहे आणि ते जपणं माझं कर्तव्य आहे. आपल्याला शिकवलं जातं, शांत राहा, घर टिकतं. पण सतत गप्प राहिलेली बाई एक दिवस कोसळते. मनात साठलेली प्रत्येक गोष्ट आजार बनते, नात्यात दुरावा आणते. दोन हजार सव्वीसमध्ये एक बदल करा. ओरडू नका, पण गप्पही राहू नका. शांतपणे बोला, कारण तुमचा आवाजही महत्त्वाचा आहे. आपण आनंदासाठी परवानगी घेतो, आता नाही, मग बघू. पण आयुष्य मगसाठी थांबत नाही. दोन हजार सव्वीसमध्ये ठरवा, छोट्या गोष्टीत आनंद, अपराधीपणाविना हसणं, स्वतःसाठी वेळ. आनंद स्वार्थ नाही, आनंद जगण्यासाठी आवश्यक आहे. आता वय झालं, आता काय नवीन? मैत्रिणींनो, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत बदल शक्य आहे. दोन हजार सव्वीसमध्ये स्वतःला एक संधी द्या, एक छोटा निर्णय घ्या, एक पाऊल पुढे टाका. आयुष्य लगेच बदलणार नाही, पण दिशा नक्की बदलेल. मैत्रिणींनो, तुम्ही कमी नाही, तुम्ही अपयशी नाही, तुम्ही फक्त थकलेले आहात. दोन हजार सव्वीसमध्ये स्वतःला हरवू नका, स्वतःला शोधायला सुरुवात करा. जर हा व्हिडिओ ऐकताना तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल तर समजा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता. लाईक करा आणि तुमच्यासारख्या प्रत्येक बाईपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जर व्हिडिओ आपले आवडत असतील आणि या विषयावर अजून बोलायला तुम्हाला मी आवडले आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन व्हिडिओसोबत मी पुन्हा तुम्हाला भेटायला येईन. तोपर्यंत माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना नमस्कार.